सर्वप्रथम मी कारखानदारीपेक्षा शेतकऱ्यांवरती रोषात्मक दृष्टिकोनातून वागतो. शेतकऱ्यांना अजून आपला हक्कच समजलेला नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आपला हक्क पहिला समजला गेला पाहिजे. आपण चोर म्हणून भांडत नाही या ठिकाणी, आपण आपला हक्क म्हणून भांडतोय. कारण आपल्याला एक एकरामध्ये जर कष्ट करायचं असेल, त्या ठिकाणी ऊसासारखं उत्पन्न घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला मशागतीपासून तर त्या लागवडीपर्यंत किती खर्च होतो, तर तोडणीपर्यंत किती खर्च होतो आणि सर्वात शेवटी तोडाय आल्यानंतर आलेला तोड कामगार त्या ठिकाणी शेतकऱ्याला पहिल्यांदा सांगतोय मी तुला दोनच वेळ देईन. कोणते शेतकरी असं नाही की त्याची इथं म्हैस आहे, गाय आहे, जनावर, पाळीव जनावर आहेत, पण सुरुवात शेतकऱ्याची इथून होती की मी तुला पहिल्यांदा दोनच वेळ देईन. त्याच्यानंतर तो ऊस गाळून कारखान्यावरती जातो. आज माझ्या माहितीप्रमाणे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये स्वयंपूर्ण असा श्रीनाथ म्हस्कोबा सहकारी साखर कारखाना आहे. या ठिकाणी मॅनेजमेंट खूप चांगलं आहे. मग त्यांना अडचण काय शेतकऱ्यांना बाजार द्यायची? सगळे कारखाने अजूनही सुप्त अवस्थेत आहेत, पण श्रीनाथ म्हस्कोबा कारखाना माझ्या माहितीने दरवर्षी पहिल्यांदा बाजाराची कोंडी फोडीत असतो आणि त्या बाजाराच्या कोंडीने शेतकऱ्यावरती अन्याय होतो. हे त्यांना अद्यापही आजपर्यंत समजलेलं नाही. तर माझी या ठिकाणी मॅनेजमेंटला आणि चेअरमन साहेबांना विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याची व्यथा समजून घ्या. हे 2600 रुपयामध्ये त्यांनी त्याच्या पोराचं शिक्षण करायचं, त्याच्या मुलीचं लग्न करायचं, त्याच्या घरातील वयोवृद्ध माणसाचं आजारपण बघायचं, त्यांनी त्यांच्या कुटुंबाची उपजीविका पाहायची, त्यांनी काय करायचं नेमकं? का तो शेतकरी झाला म्हणून गुन्हा झाला? तो शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याच्या पोटी जन्माला म्हणून त्याचा गुन्हा झाला का? त्यांनी कायमस्वरूपी असाच खालच्या वर्गामध्ये राहायचं का? शेतकऱ्याला कुठलीही जात आणि पात नसते. हा शेतकरी हाडामासा शेतकरी असतो. तो रात्रंदिवस त्या शेतामध्ये कष्ट करीत असतो. रात्रीच्या टायमाला गड्याला घेऊन बारा देत असतो. नाही गडी नसेल तर लेकाला घेतो, भावाला घेतो, शेजारच्याला घेतो, एवढ स्वतःच्या पत्नीला घेतो आणि भाडं द्यायला जातो. त्या ठिकाणी इचू आहे, काटा आहे, साप आहे, वन्य प्राणी आहे, या सर्व समस्यांना तोंड देऊन तो ऊस आणीत असतो. जीवाची पराकाष्ठा करून जगाच्या मार्केटमध्ये ते ऊस आपला कसा आपल्या एक वर्षी टनेज वाढेल या पद्धतीने मशागत करत असतो. त्या पद्धतीने रासायनिक खतं वापरत असतो, सेंद्रिय खतं वापरत असतो आणि त्याचा मोबदला जर त्या शेतकऱ्याला 2600 रुपये मिळत असेल तर त्या शेतकऱ्याची व्यथा ऐकायची कोणी आणि सांगायची कोणी? या ठिकाणी उद्योजकांची एकी होती, कारखानदारांची एकी होती, दलालांची एकी होती, व्यापाऱ्यांची एकी होती. यांनी सांगितलं आज बंद, आज बंद, दुकानाची दुकानं बंद असतात. यांनी सांगितलं मार्केट बंद, मार्केट बंद असतात. शेतकऱ्या कधी जागा होणार? स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या हक्कासाठी कधी रस्त्यावरती उतरणार? म्हणून माझी इथं जमलेल्या पहिले शेतकरी बांधवांना विनंती आहे, अरे तुझं आहे तुझं पाशी, पण तू जागा चुकलाशी, तुला तुझं काहीच कळना की तू काय करतोय आणि कसा जगतोय. 18 वर्ष दारिद्र्य असल्यासारखे फारकी फाटकी कपडे, मिळकी कपडे घालून तू आपल्या कुटुंबाची उदरनिर्वाह करत असतो आणि तुला दर्जा दिलाय शेतकरी राजा, शेतकरी अख्खा जगाचा पोशिंदा. कसा पोशिंदा असा असतो का? जो शेतकरी राजा असतो, जो पोशिंदा असतो, त्याची जगावरती राज्य पाहिजे. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा आर्थिक कणा हा शेतकरी मानला जातो, पण त्याची दुर्दैवी अवस्था अशी की त्याला मागणीच त्याचे विचारच कोणापुढे मांडता येत नाही आणि मांडलेल्या विचाराला त्याला दादही मिळत नाही. म्हणून माझी या ठिकाणी कारखानदारीला तुमच्या मॅनेजमेंट असेल टिळेकर साहेब किंवा तुमच्या चेअरमन साहेबांची विनंती आहे, आज आम्ही प्रेमाने सलोख्याने तुमच्याशी चर्चा करणार आहोत. ह्या चर्चेचा बेनिफिट तुम्ही शेतकऱ्याला 100% दिलाच पाहिजे आणि जर तो तुम्ही देऊ शकत नसताल तर आम्ही उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये बापू अण्णा आम्ही उग्र आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, कारखान्या वाहन सुद्धा आम्ही येऊन देणार आहोत. पण त्यासाठी भले आम्हाला आज जायची वेळ आली तरी आम्ही जाऊ, ह्या तरी आम्ही उतरलेलो आहे. कारण आजपर्यंत या पंचकृषीमध्ये सहकार कारखाने दोन होते, ते बंद पडलेत. घोडगंगा सहकारी सरकार असेल, यशवंत सहकारी साखर कारखाना असेल, त्या दोन कारखाने बंद पडल्यामुळे जर तुम्ही त्याचा गैरफायदा घेऊन शेतकऱ्यांवर अन्याय करीत असतात तर हे फार मोठं पाप आहे. कारण माझं 100% हा आरोप आहे, शेतकऱ्याचं वाहन जरी फडातून शेतामध्ये आलं तरी काटा मारला जातो, त्या ठिकाणी या शेतकऱ्यांची रिकव्हरी चोरली जाती. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचं रक्त चोरताय, रक्त पेताय. कशासाठी तुम्ही रिकव्हरी चोरीता? आज आपल्या पंचकृषीमध्ये 18-18, 17-17 महिन्याच्या अडचणी ऊस आहेत, घोडे सुद्धा आपले 15-16 महिने झाल्यानंतर चुकतात. कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या ठिकाणी रिकव्हरी बसते, आपल्या पुणे जिल्ह्यात का बसू शकत नाही? शेजारी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे, तो पहिली उचल 3200 रुपये देतोय. तुम्हाला काय अडचण आहे? तुम्हाला तर बाय प्रॉडक्ट उत्पन्न भरपूर आहे, इथेनॉल आहे, कोजनरेशन आहे, बगेज आहे, मॉलेसेस आहे, प्लस साखरेचं उत्पन्न आहे. तुमचं काय व्हायला जाते? अहो ते निघालेला रस सुद्धा तुम्ही आमच्या शेतातून टाकताय, मजुरांना काम करताय ना त्या ठिकाणी वास दुर्गंधी सुटती, तुमचं सुई सुद्धा व्हायला जात नाही. आणि खरा कष्ट करणारा या ठिकाणी त्याचं शोषण होते आणि ते शोषण तुमच्यासारख्या कारखानदारामार्फत होते. त्यामुळे माझे हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की पहिलं तुम्ही शोषण थांबवा, तुम्ही शेतकरी जगवा. जर तुम्ही शेतकरी जगवला तर तुमची कारखानदारी भविष्यात चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने चालणार आहे, अन्यथा तुमच्या कारखान्याला सुद्धा या ठिकाणी टाळा लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की या ठिकाणी मॅनेजमेंट आहे, त्यांच्या चेअरमन साहेबाला आहे, तुम्ही आमची दखल घ्या. दखल जर नाही घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व शेतकरी बांधव रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझा संपवतो आणि या ठिकाणी थांबतो.